आमच्या कोकणात ह्या बघा काय रुजून इला. चला, तुमका दाखवते काय रुजून इला ता. नमस्कार, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका आमच्या कोकणात काय रुजून इला ता दाखवतले. तर चला. ह्यो बघा फ्लॉवर. असा नको बघून, फ्लॉवरच हा ह्यो. बघा, एका इलो नाही वाटता, येता छोटोसो हा. दिसलं फ्लॉवर? ह्यो फ्लॉवर हा. आवशिक त्या दिवशी सांगत होतं, फोटो काढतोय मी चांगलो, तर म्हणता नको, अजून लहान हा, मोठं झालं की काढ. दुसऱ्या दिवशी येऊन बघते तर काय, सगळा कोंबड्यांनी खाऊन टाकल्यानी पानाय. ही काय, काही ठेवल्यानी नाही, बुंडक्या केल्यानी त्याचा. आता थोडे दिवसा ह्यो फ्लॉवर पण खाते. काय मस्त पाना इलेली, काय ठेवल्यानी नाही फोटो काढूक पण माका. तर हळूहळू ह्यो फ्लॉवर पण खाऊन टाकतले. बघा काय केल्यानी तर बघा कोंबड्यानी. खाऊक नाही मिळणार तसा करतं. पण तुम्ही ऐकलेलात कोकणात फ्लॉवर होता तो? हो, कोकणात फ्लॉवर पण होता. जेव्हा रुजत घातलं तेव्हा कळाला. माका पण माहिती नव्हता की आपल्या कोकणात फ्लॉवर पण होता. हा बघा, ह्यो लहान अजून, बाकीचे तिनवले काढूक झाले फ्लॉवर. हेका तर वाटतच नाही वर येऊक देते. हे येऊन येऊन कोंबडी खाऊन टाकतात. तुम्ही पण कोकणातले असलात तर कोकणात एकदा फ्लॉवर लावून बघा. मस्त ताजी ताजी भाजी काढायची, लगेच करायची. हे बघा, सगळं देठके पिटके सगळं हे करून टाकल्याने, पाडून खाऊन सगळं. हे फ्लॉवर पण आता खातले, काढते आधी तसं. बघा केवढं मोठं झाला फ्लॉवर तो, एकदम कडक हा. हे आता फ्लॉवर काढतंय.
हे बघा, कापले फ्लॉवर, केवढं मोठं बघा, मस्त ना. आपल्या कोकणात सगळा मिळता, काय मिळणार नाही असा नाही. म्हणून तर म्हणतात कोकण असाच जगात भारी. आजच्या ब्लॉगमध्ये तुमका फ्लॉवरचो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. ह्यो ब्लॉग तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.